लोकसभेच्या निवडणुका संपल्या. विधानसभा निवडणुका होऊन 5 तारखेला नवीन मुख्यमंत्री शपथ घेतील. पंतप्रधान पदावर नरेंद्र मोदी विराजमान होऊन सुमारे 7 महिने होतील. बदलापूर हे शहर भिवंडी लोकसभा मतदारसंघात येते. बदलापूर शहर अत्यंत वेगाने विकसित होत असून त्यांच्या समस्यासुद्धा तेवढ्याच मोठ्या आहेत. अशा परिस्थितीत केंद्रीय राज्यमंत्री खासदार कपिल पाटील यांचा पराभव करून खासदार झालेल्या बाळ्या मामा यांच्याकडून नागरिकांच्या खूप अपेक्षा होत्या. परंतु मोदी सरकारने 100 दिवसाचा अग्रक्रम ठरवून त्याचा अहवालसुद्धा जाहीर केला. परंतु खासदार बाळ्यामामा यांनी सामान्य नागरिकांशी अधिकृतरित्या संपर्क साधून त्यांच्याशी संवाद साधल्याचं ऐकिवात नाही. सगळ्यात महत्त्वाचे, निवडणुकीत त्यांनी आश्वासन दिलं होतं की मी खासदार झालो तर माझे अधिकृत जनसंपर्क कार्यालय मी तातडीनं स्थापन करेन, तिथे मी ठराविक वेळेत उपस्थित होईन, त्यातून सामान्य माणसाला दिलासा देण्याचे प्रयत्न करेन. परंतु 7 महिने झाले, कार्यालयाचा तर पत्ता नाहीच. त्यामुळे सामान्य नागरिक तीव्र नाराज असल्याचं दिसतंय. त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे संघटनात्मक कार्य नसल्याने त्यांच्यामार्फतसुद्धा खासदार बाळ्यामामा यांना संपर्क साधता येत नाही. याउलट पराभूत झालेले माजी खासदार दर आठवड्याला त्यांच्या स्वतंत्र भव्य जनसंपर्क कार्यालयात नियमितपणे उपस्थित राहतात. बदलापूरच्या सामान्य नागरिकांना भेटून त्यांना दिलासा देण्याचं काम करतात. पण खासदार बाळ्यामामा यांनी कार्यालय नाही, पण निदान त्यांच्या संपर्काचा पत्ता, भ्रमणध्वनी आणि ईमेल इत्यादी तरी आम्हाला जाहीर ठिकाणी प्रदर्शित करावा अशी मागणी नागरिक करत असून निदान आम्ही आमची निवेदने जाहीर केलेल्या संबंधित ठिकाणी पाठवता येतील, आम्हाला समाधान तरी मिळेल की आम्ही आमची समस्या कळवली, ती पोहोचेल किंवा सुटेल हा पुढचा भाग असेल. एकूणच खासदार बाळ्यामामा यांचे कार्यालय नाही, त्यांचा पत्ता नाही, त्यामुळे सामान्य मतदार म्हणतो आहे आम्ही निवेदन कुठे पाठवू आणि पाठवलं तर ते हरवेल. त्यामुळे बदलापूर शहरात गमतीनं बोललं जातं, आमच्या मामाचं पत्र हरवलं.
बदलापुरातील विहा इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून प्रथमच उमंग हा अनोखा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. हा कार्यक्रम शिक्षण, तंत्रज्ञान, कला आणि आनंद यांचा संगम साधणारा ठरणार आहे. Play junction, joy junction, food counter, colour and craft counter, त्याचबरोबर वाद्यकला, अनेक आगळा वेगळा कार्यक्रम म्हणजेच तारांगण याची झलक आपल्याला इथे बघायला भेटणार आहे. येत्या 8 डिसेंबरला सायंकाळी 4 ते 10च्या दरम्यान हा कार्यक्रम विहा इंटरनॅशनल स्कूलमध्ये पार पडणार आहे.
विहा इंटरनॅशनल स्कूलच्या उमंग या कार्यक्रमामुळे बदलापुरात शिक्षण आणि मनोरंजनाची नवी दिशा निश्चित होणार आहे. तर सहकुटुंब सहभागी व्हा आणि उमंग या कार्यक्रमाचा आनंद घ्या.
आपले बदलापूर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुमची मतं कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोचवा.